नमस्कार, मी मनीषा, manishaskitchen या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण स्पंजी जाळीदार टम्म फुगलेला ढोकळा बनवणार आहोत. हा ढोकळा खूप छान होतो, स्पॉन्जी होतो. योग्य पद्धतीने केल्यास अगदी छान मस्त फुगतो. तर चला मग सुरुवात करूया. स्पंजी ढोकळा बनवण्यासाठी मी येथे दोन वाट्या बेसन घेतलेलं आहे. हे हिरा बेसन आहे. बेसन आपण डाळीचं पण घेऊ शकता, पण ते पीठ बारीक पाहिजे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता एक चमचा साखर घालायचा आहे. यामुळे ढोकळ्याला खूप छान चव येते. आता पाव चमचा हळद घालायची आहे. आता हे छान पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं आहे. बघा याप्रमाणे मस्त असं फेटून घ्यायचं आहे एकाच दिशेने. छान त्यामधल्या पूर्ण गाठी मोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे ढोकळा छान फुगतो. या पद्धतीने जर केलं तर ढोकळा बिलकुल बिघडणार नाही, अगदी छान होणार आहे. पूर्ण गाठी मोडून घ्यायच्या आहेत या पद्धतीने. बघा बॅटरची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे, कन्सिस्टन्सी अशी करून घ्यायची बॅटरची. आता कुकरच्या डब्याला तेल लावायचं आहे, म्हणजे ढोकळा भांड्याला चिटकणार नाही. आता लावून झालेला आहे बघा. आता यामध्ये एक इनो पुडी घालायची आहे. दोन वाट्यासाठी एक इनो पुडी योग्य प्रमाण आहे. आता इनो घातल्यानंतर लगेचच गडबड करायची आहे. छान एकदा फेटून घ्यायचं आहे. हे बॅटर डबल होतं, फुगतं. आता बघा मस्त फुगत आहे पीठ. एकाच दिशेने फिरवायचं आहे. बघा मस्त झालेलं आहे पीठ, अगदी छान झालेलं आहे.
असंच फेटत राहायचं आहे दोन मिनटं, त्यामुळे छान होतो ढोकळा. बघा, अशी बॅटरची कन्सिस्टन्सी करायची आहे, अगदी पातळ करायचं नाही बेसनचं पीठ. बघा, याप्रमाणे बॅटर करायचं आहे. आता हे बॅटर आपलं तयार आहे. आपण भांड्यामध्ये घालूया. आता या कुकरच्या डब्यामध्ये हे बॅटर घालायचं आहे. किती मस्त झालेलं आहे बघा पीठ. असं राहू द्यायचं आहे पीठ, जास्त पातळ करायचं नाही. आता इथं मी पातेल्यामध्ये दोन ग्लास पाणी घालून उकळून घेतलेलं आहे. त्यामध्ये स्टँड ठेवायचा आहे आणि त्यावर कुकरचा डबा ठेवायचा आणि एक मोठं ताट त्यावरून झाकायचं आणि त्यावर जड वस्तू ठेवायची. मी येथे खलबत्त्याचा बत्ता ठेवत आहे, जेणेकरून इकडून तिकडून वाफ जाणार नाही आणि मस्त लवकर शिजेल ढोकळा. एक दहा मिनटं आपल्याला असं शिजवत राही राहू द्यायचं आहे. छान वाफ बसू द्यायची आहे. मीडियम हीटवर ठेवायची आहे गॅसची फ्लेम. आता एक दहा मिनिटानंतर आपला ढोकळा शिजलेला आहे. काढून बघत आहे मी. बघा, मस्त फुगलेला आहे ढोकळा, स्पॉ स्पॉन्जी झालेला आहे, छान कलर पण आलेला आहे. आता हा ढोकळा शिजला का नाही हे पाहण्यासाठी सुरी घुसवायची पिठामध्ये आणि बघायचं तर त्या चाकूला पीठ लागलेलं नाही, प्लेन निघालेली आहे, म्हणजे आपला ढोकळा तयार झालेला आहे. आता हे भांडं काढून घ्यायचं आहे, गॅस बंद करायचा आहे, थंड होऊ द्यायचा आहे. तोपर्यंत इथं तडका करून घेणार आहे मी. दोन चमचे तेल घालायचं, त्यामध्ये मोहरी घालायची अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं मोहरी छान तडतडलं की त्यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या, आपल्या आवडीनुसार छोट्या मोठ्या कशाही कापू शकतो. आता कोथिंबीर घालायची, बारीक चिरून घेतलेली आहे मी. छान तडका तयार झालेला आहे बघा. आता हा तडका आपण ढोकळ्यावर घालणार आहोत.
एक ताट घ्यायचं रिकामं आणि हे कुकरच्या डब्यातलं ढोकळा पूर्ण कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि पालथं घालायचं आहे. आता छान निघतं हे ढोकळा, थोडीशी थाप मारायची आहे. बघा मस्त फुगलेला आहे ढोकळा आणि निघालेला पण आहे मस्त. आता कट करून घेऊ. हे पीसेस आपल्याला कट करून घ्यायचे आहे ढोकळ्याचे आणि यावर तडका घालायचा आहे. छान असं पसरून घ्यायचं आहे तडका. मस्त फुगलेला आहे बघा, जाळी आलेली आहे. तर चला मग तयार झाला आपला मस्त जाळीदार स्पोंजी ढोकळा, जाळीदार झालेला आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. ते अगदी फ्री असतं. आणि ही रेसिपी एकदा नक्की बनवून पहा. नवशिकेही पहिल्याच प्रयत्नात बनवू शकतात. धन्यवाद.